आज आपण अजिबात कडू न होणारे पौष्टिक मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. आमच्या गावाकडे असेच लाडू बनवले जातात, त्या पद्धतीनेच मी तुम्हाला हे लाडू दाखवणार आहे. आणि आपण गहू भाजून लाडू बनवणार आहोत, त्यामध्ये काय काय साहित्य वापरणार आहोत ते पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे लाडू अजिबात कडू होत नाही, अशा पद्धतीने केल्यावर मुलंही आवडीने खातात. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मेथीचे लाडू बनवण्याकरिता मी इथे दोन किलो इतके गहू घेतलेले आहे. स्वच्छ चाळून निवडून पाकडून घेतलेले आहे. दोन किलोच्या मापामध्ये मी तुम्हाला हे लाडू दाखवणार आहे. त्यानंतर पाऊण किलो इतकी मेथी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त कडू आवडत नसेल तर तुम्ही अर्धा किलो मेथी टाकली तरीही चालते दोन किलो गव्हाला. त्यानंतर आपल्याला गहू छान भाजून घ्यायचे आहे. मी गॅसवर इथे कढाई ठेवलेली आहे आणि गहू टाकले आणि खमंग असे मध्यम आचेवर गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजे, म्हणजे ते लाडूलाही छान अशी चव येते. अगदी गॅस फुल आणि मध्यम करायचा आणि गहू आपल्याला छान असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि हे गहू भाजल्यानंतर तडतड असे उडायला लागतात तर समजायचे छान आपले गहू भाजले आहे. ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर संपूर्ण मी इथे मेथी टाकून घेतली कढाईमध्ये. कढाईमध्ये मी इथे एक पाच मिनिटच ती भाजणार आहे, जास्त भाजणार नाही, नाहीतर जास्त भाजल्यानंतर लाडू कडू होतात. मेथी आपली छान भाजलेली आहे, ताटामध्ये काढून घेतली. त्यानंतर मी इथे उडदाची डाळ पाऊण किलो घेतलेली आहे. उडदाची डाळ तुम्ही काळ्या सालेची घेतली तरीही चालते. संपूर्ण मी इथे गहू भाजून घेतलेले आहे. त्यानंतर उडदाची डाळ आपण शेवटीला भाजणार आहोत. उडदाची डाळ ही आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीमुळे लाडूला खूप छान चव येते आणि हाडासाठी छान असते, पौष्टिक असते. त्यामुळे आवर्जून उडदाची डाळही टाकूया आपण ह्यामध्ये. उडदाची डाळही आपली छान भाजून झालेली आहे. आपल्याला हे संपूर्ण थंड करायचं आहे. त्यानंतर गिरणीतून आपल्याला दळून आणायचं आहे. उडदाची डाळ आपण एका दुसऱ्या सेपरेट ताटामध्ये काढून घेतलेली आहे. संपूर्ण आपण आता हे थंड करून घेऊया आणि दळून आणायचं आहे गिरणीमधनं. असं बारीक रवेरदार दळून आणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी ते साहित्य दाखवणार आहे. एक किलो इतकी खारीक घेतलेली आहे मी आणि ती छान बिया काढून बारीक करून घेतली मिक्सरमधनं. एक किलो इतकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त खोबरं टाकायचं असेल तर तुम्ही दीड ते दोन किलोही खोबरं टाकू शकता. मी इथे एक किलो खोबरं घेतलेलं आहे, छान किसून घेतलं. त्यानंतर पाव किलो इतके काजूची पावडर घेतली. काजू घेऊन मी मिक्सरला फिरून घेतली असं जाडसर असं. त्यानंतर बदाम पण पाव किलो इतकी घेतली. तुम्हाला थोडं अजून वाढवायचं असेल तर वाढवू शकता. ती पण पावडर करून घेतली. डिंक घेतलेला आहे मी, ते जास्तच डिंक वापरलेला आहे, एक मोठी वाटी भरून.
तीन किलो इतका गूळ घेतलेला आहे आणि तो छान फोडून घेतला मी चाकूने. या पद्धतीने मी इथे पावडर करून घेतली गुळाची. आपलं संपूर्ण पीठ तीन किलो आहे तर त्या पद्धतीने मी इथे तीन किलो इतका गूळ घेतलेला आहे. त्यानंतर आपण पीठही छान असं रवेदार दळून आणलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे मी पीठ. त्यानंतर मेथीचं आपण सेपरेट दळून आणलेलं होतं तेही मी चाळून घेणार आहे. आपलं संपूर्ण पीठ तीन किलो आहे त्यामुळे मी तीन किलोला तीन किलोच गूळ टाकणार आहे. म्हणजे आपण त्यामध्ये मेथी वापरतो आणि बदाम असते, काजू असते, त्यामुळे ही इतका गूळ टाकणं आवश्यक आहे. संपूर्ण मी यामध्ये मेथीचं पीठ चाळून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर खारीकची पावडर टाकायची, तीही आपल्याला पिठामध्येच टाकून घ्यायची आहे. बदामची पावडर टाकायची, काजूची पावडर ही यामध्ये टाकून घेऊया आणि पिठामध्ये छान आधीच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर बदाम काजू भाजून टाकायचे असेल तर भाजूनही टाकू शकता. मी इथे त्याची पावडर करून घेतली. त्यानंतर इथे दोन लिटर इतकं शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तूपही वापरू शकता. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये खोबरं टाकून घेणार आहोत. संपूर्ण मी इथे खोबरं टाकून घेत आहे. खोबरं आपल्याला तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मध्यम गॅस ठेवायचा, नाहीतर डागू शकतो. मध्यम आचेवर आपल्याला हे खोबरं लाल होईपर्यंत अधूनमधून हलवत छान असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. सूर्यफुलाचं किंवा शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. पातेलं आपण कमी गॅसवर बाजूला ठेवूया, पण अधूनमधून लक्ष ठेवायचं आहे. डिंक तळायचा राहिलेला होता, तो एक छोटी कढाई ठेवली, त्यामध्ये थोडं तेल गरम केलं आणि थोडा थोडा डिंक टाकून आपल्याला संपूर्ण असा छान तळून घ्यायचा आहे. छान तळायचा आहे कारण तो मध्ये जर कच्चा राहिला ना, दाताखाली कचर लाग एकदम कचर कचर लागतो, त्यामुळे डिंक चांगलाच तळून घ्यायचा आहे. नुसतं फुलल्यानंतर लगेच काढू नका, छान तळू द्या आणि नंतरच काढा. डिंक आपला छान तळलेला आहे आणि तेल निथरून आपण डिंक एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तळलेला डिंक ताटामध्ये काढून घेतला आहे. संपूर्ण डिंक मी असाच तळून घेणार आहे. सर्व डिंक मी इथे तळून घेतला. एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये जेवढा बसेल तेवढा मी डिंक टाकून घेत आहे. आपल्याला मिक्सरला याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. मेथीच्या लाडूमध्ये डिंक टाकणं गरजेचं आहे कारण हाडासाठी डिंक चांगलाच आहे आणि त्यामध्ये खूप गुणधर्म आहे. झाकण लावून मिक्सरला मी या पद्धतीने अशी बारीक पावडर वाटून घेतलेली आहे. बारीक केलेला डिंक त्या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण डिंक मी इथे काढून पिठामध्ये टाकून घेतला आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये अजून डिंक टाकला तरीही चालतो.
आपण आता खोबरं चेक करूया. खोबरं बघू शकता मस्त लाल तयार झालेलं आहे, छान तळलेलं आहे. मी अधूनमधून त्यालाही चेक केलेला आहे. आपण जो बारीक केलेला गूळ आहे तो यामध्ये टाकून घेणार आहोत. आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. सर्व मी गूळ ह्यामध्ये टाकून घेत आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तुम्हाला जर हे लाडू जास्त प्रमाणामध्ये करायचे नसेल तर एक एक किलोच्या प्रमाणामध्ये केले तरीही चालते. गूळ संपूर्ण मी ह्यामध्ये टाकून घेतलेला आहे. कॉटनच्या कपड्यानं पातेलं धरायचं आणि उचटणीने खालीवर करून गूळ आपल्याला एकसारखा हलवत राहायचा आहे, नाहीतर खाली डागू शकतो. हे लाडू दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात आणि हिवाळ्यामध्ये एक लाडू खाल्ला ना तर हेल्दी पौष्टिक असे लाडू बनतात आणि छान आपल्याला एनर्जी येते. गूळ आपला छानपैकी वितळलेला आहे आणि मध्यम गॅस ठेवलेला आहे. आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. गावाकडे हे लाडू आठ आठ नऊ नऊ दहा दहा किलोचे केल्या जातात आणि ते चुलीवर करतात ह्या पद्धतीने. आता बरेच लोक ड्रायफ्रूटचे लाडू खातात, पण अशा पद्धतीने लाडू केले ना खूप छान होतात. आपण आता एका प्लेटमध्ये मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकून बघायचा आहे. अजून थोडीशी पाकाची गिठोळी होत नाहीये, अजून एक आपण पाच मिनटं होऊ देणार आहोत आणि एकसारखं आपल्याला हा पाक हलवत राहायचा आहे. पाच मिनिटांनी गूळ आपला तयार झालेला आहे, गुळाचा पाक. त्यामध्ये आपण पिठामध्ये थोडंसं होल केलं आणि सर्व पाक त्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. सावधगिरीने करायचा आहे, खूप गरम आहे. आपल्याला एक ते दोन माणसाची गरज लागू शकते, कारण पातेलं धरायला गरज लागते. त्यामुळे घरामध्ये एक ते दोन माणसं असल्यानंतरच हे लाडू जास्त प्रमाणामध्ये करायचे आहे. सर्व पाक मी ह्यामध्ये ओतून घेतला आणि चमच्याने खालीवर करत छान असं मिक्स करून घेणार आहे. खूप गरम आहे, कारण सावधगिरीने करायचं, चटका बसू शकतो. मी इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. छोट्या पातेल्यात नका घेऊ, मोठ्या पातेल्यात मोठ्या पातेल्यातच घ्यायचं, म्हणजे आपल्याला छान मिक्स करता येतं. छान खाली पीठ राहू शकतं, खालून छान बुडापासून मिक्स करायचं आहे. मी इथे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि मी इथे लाडू ओळून घेणार आहे मध्यम साईजचा, जास्त छोटे पण करणार नाही आहे, मध्यम साईजचे असे लाडू ओळून घेणार आहे. गरम गरम असतानाच हे लाडू करायचे. मिश्रण आपल्याला सर्व बाजूने दाबून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ओळल्या जात नाही. या पद्धतीने मी इथे छान असा लाडू ओळून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असा लाडू ओळला गेलेला आहे. आपला पाकही एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. पाक ओळखायचा, असं बुडबुडे यायला लागले की समजायचं पाक आपला तयार झालेला आहे. जास्त कडकही होऊ देऊ नका. मस्त लाडू तयार झाला, ताटामध्ये ठेवायचा आहे. दुसराही लाडू मी तुम्हाला असाच तयार करून दाखवणार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप येतं, हाईप पण करा. सर्व लाडू मी असेच तयार करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने पौष्टिक मेथीचे लाडू नक्की तयार करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता मस्त खमंग खुसखुशीत असा मेथीचा पौष्टिक लाडू तयार झालेला आहे. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये कळवा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.